नमस्कार सर्वांना, मी तुळशीराम पाटील, मंदिर कॉन्ट्रॅक्टर. आज आपण आलो आहे श्री संत गोविंद माऊली महाराज संस्थान वांजरवाडा या ठिकाणी. या ठिकाणी आमची पिढीजात वारी आहे. म्हणजे मी जवळपास 8-9 वर्षाचा होतो तेव्हापासून या ठिकाणी दर्शनासाठी येत होतो आजोबासोबत. व दर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येच्या एकादशीला या ठिकाणी आमची वारी असते. ती वारी आजही आमच्या इथं आमच्या कुटुंबात चालू आहे. पूर्वी आमचे आजोबा, वडील, आजोबाचे वडील तिथपासून म्हणजे इथं आम्ही येतो. ते पायी यायचे. आज वाहनाची सुविधा आहे, नंतर बस होती, पण आम्ही ही काही परंपरा खंडित केली नाही. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला आमच्या घरातला एक माणूस या गोविंद महाराजांच्या मठामध्ये दर्शनासाठी येतो. हे मंदिर खूप जुनं आहे. जसं आम्ही बघतोय तसं याच्यात काही बदल नाही, असंच आहे. हे जे लाकडाचं होतं पूर्वी ते आजही आहे, फक्त वरच्या बाजूने पत्र टाकले, बाकीमध्ये जसं आहे तसं आजही तसंच आहे. या ठिकाणी वारकरी संस्था आहे, वारकरी परंपरेचे शिक्षण दिले जाते. भजन, कीर्तन, मृदंग, टाळ या सगळ्या वादनाचं शिक्षण या ठिकाणी दिले जाते. मग आता आतमध्ये मंदिरात गाभाऱ्यात थोडी रंगरंगोटी केली आहे. मूर्ती खूप सुंदर आहे. समोरची मूर्ती गोविंद महाराजाची आहे, पाठीमागं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आत पण बाहेरची जी बाजू आहे, तुम्हाला बाहेरची बाजू दाखवतो आता बघा. बाहेरची बाजूची खूप दुरवस्था केली आहे. हा खाली दगडाचा भाग आहे, चांगला आहे, पण वर जो तुमचा कळस केला आहे, हा कळस जवळपास एक 30 फूट उंचीचा आहे. हेमाडपंथी प्रकारातला मूर्त्याचा राऊलचा हा कळस आहे. Design खूप सुंदर आहे, याच्यावर मूर्ती खूप सुंदर कोरल्या आहेत, Design खूप सुंदर कोरली आहे, पण देखभाल नाही. देवळाची वरच्या शिखराची देखभाल नसल्याने काय झाले, त्या शिखरावरती समजा म्हणजे झाडं उगवली आहेत, म्हणजे जे काही झाडपाला उगवला आहे त्याला जर साफसफाई केली, समजा आजही जर मंदिर रिपेअर केलं तर खूप सुंदर असं मंदिर होणार या ठिकाणी. पण समजा लाखो लोकांचं श्रद्धास्थान असूनही इथं कोण समजा पुढाकार घेत नाही. ही मूर्तीमध्ये खूप सुंदर आहे. आमची इथं पिढीजात वारी असल्यामुळं आमच्या घरात कुणाचंही लग्न हो तर नवरदेव नवरीला या ठिकाणी दर्शनासाठी यावंच लागतं. आणि प्रत्येक महिन्याला हे तर येतोच आम्ही. पण.